चंद्रपूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी तसेच बस स्थानक व रेल्वे स्थानकापासून अत्यंत जवळ असलेल्या जिल्हा परिषदेच्या जुन्या इमारतीच्या ठिकाणी दोन एकर जागा उपलब्ध असताना प्रशासनाने रामबाग मैदानावर नवीन इमारत बांधण्याचा अट्टहास करणे, पहिल्यांदा मैदानावर खड्डा व दुसऱ्यांदा शंभर वृक्षांची कत्तल केल्यानंतर इमारतीची जागा बदलवणे प्रशासनाचे हे नियोजन समजण्यापलीकडेचेच आहे. आम्ही एक लोकप्रतिनिधी वेळेवर जागे झालो असतो तर कदाचित रामबाग खड्डा व वृक्षतोड झाली नसती. त्यामुळे रामबाग मैदानावर खड्डा व वृक्षतोड होणे शहरातील सर्व लोकप्रतिनिधींचे सामूहिक अपयश आहे, अशी भूमिका रामबाग मैदान बचाव संघर्ष समितीचे पप्पू देशमुख यांनी व्यक्त केली. रामबाग मैदानावर झालेल्या वृक्षतोडीच्या विरोधात आज बावीस जुलैला सकाळी आठ वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जन्मदिनानिमित्त शंभर वृक्षांची लागवड करण्यात आली. या वृक्षारोपण आंदोलनाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना शतायुषी व्हा अशा शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच रामबाग मैदान आरक्षित करा, नेहमीसाठी सुरक्षित करा अशी मागणीही या आंदोलनातून करण्यात आली. जोपर्यंत जिल्हा परिषदेच्या नवीन इमारतीचे बांधकाम स्थलांतरित होणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील, असे मत पप्पू देशमुख यांनी व्यक्त केले.
जिल्हा परिषदेच्या जुन्या इमारतीच्या ठिकाणी दोन एकर जागा असताना नवीन इमारतीसाठी रामबाग मैदान मैदानावर या ठिकाणी त्यांनी खड्डा खोदला प्रशासनानं. आम्ही तो खड्डा बुजवला, रामबाग मैदानाला हात लावू दिला नाही. त्यानंतर मुजोरी करून प्रशासनाने या ठिकाणी शंभर झाडं कापली. आम्ही पुन्हा काल काम बंद पाडलं आणि या ठिकाणी शंभर वृक्षांचं रोपण केलेलं आहे. कापलेल्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी चांगल्या ठिकाणची हिरवळ नष्ट होऊ देणार नाही, हा आमचा प्रशासनाला इशारा आहे. इथून या ठिकाणावरून जिल्हा परिषदच्या निम नवीन इमारतीचं बांधकाम स्थलांतरित करावं अशी रामबाग मैदान बचाव संघर्ष समितीची भूमिका आहे. सोबतच या रामबाग मैदानाला आरक्षित करावं, जनतेसाठी शेकडो वर्षासाठी सुरक्षित करावं ही चंद्रपूरकरांची मागणी आहे. राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस यांच्या जन्मदिनानिमित्त, कारण की ते भूमिपुत्र आहे, त्यांनी आमची हाक ऐकली पाहिजे या जिल्ह्याची, त्यांच्या जन्मदिनानिमित्त आम्ही या ठिकाणी शंभर वृक्षांची लागवड केली. कापलेल्या तोडलेल्या वृक्षा ज्या ठिकाणी कत्तल झाली त्याच ठिकाणी वृक्षांची लागवड करून एक अनोखं वृक्षारोपण आंदोलन आज आम्ही या ठिकाणी रामबाग मैदान बचाव संघर्ष समितीतर्फे चंद्रपूर चंद्रपूरकरांच्या वतीने केलेलं आहे.